नमस्कार, आज आपण आहोत पुणे येथील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती या ठिकाणी. आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर बहुचर्चित असणारा भुंडीस चित्रपट 17 मेला महाराष्ट्रातील सर्व चित्रपटगृहात रिलीज होतोय. या ठिकाणी आज आहेत चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, त्याचबरोबर या चित्रपटाचे निर्माते सन्माननीय दत्ताजी दळवी साहेब आणि लेखक आहेत, डायरेक्टर आहेत त्याचे वैभव सुपेकर, त्याचबरोबर विशाल, या चित्रपटाचे लेखक सोमनाथजी तांबे आणि यातील प्रमुख भूमिका यशराज डिंबळे, चांडाळ चौकडीच्या करामती बाळासाहेब सुभाषराव, मी स्वतः यासह अनेक दिग्गज कलाकार याच्यामध्ये काम करतायत. आणि सांगायला आनंद वाटतोय की बऱ्याच जणांना वाटायचं भुंडीस चित्रपट कधी येतोय, मराठी माणसाला एक आगळा वेगळा चित्रपट कधी बघायला मिळतोय, ती महत्वाकांक्षा, ग्रामीण भागातलं टॅलेंट, निश्चितपणे शहरी ग्रामीण असा मिलाप असणारा एक सुंदर स्टोरी असणारा बहुचर्चित चित्रपट भुंडीस नावाचा चित्रपट येतोय 17 मेला. त्याचं पोस्टर प्रदर्शन आज या ठिकाणी पुणे या ठिकाणी झालेलं आहे. नक्कीच प्रेक्षकांच्या पसंतीत हा चित्रपट उतरेल. या चित्रपटाचे निर्माते मेघराज, चित्रपटाचे निर्माते दत्ताजी दळवी, त्याचबरोबर चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज भोसले या ठिकाणी आहेत. आपण भोसले सरांकडून जाणून घेऊया या चित्रपटाबद्दल शुभेच्छा, तो त्यांचं दोन वाक्य.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सर्वांना आज गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या या पवित्र दिनी आणि साडेतीन मुहूर्तापैकी एका मुहूर्तावर भुंडीस नावाचा हा बहुचर्चित चित्रपट जो प्रत्येकजण वाट पाहत होतो की कधी रिलीज होतोय, त्याचं पोस्टर अनावरण झालेलं आहे. अतिशय चांगली स्टार कास्टिंग असलेलं, सुमधुर संगीत असलेलं, चांगलं डिरेक्शन असलेलं आणि विख्यात असे ग्रामीण भागातील यशस्वी असे कलाकार असलेला हा चित्रपट निश्चित यशस्वी होईल. लवकरच हा चित्रपट गृहात आपल्याला सर्वांना दिसेल. मी चित्रपट महामंडळातर्फे या चित्रपटासाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
या ठिकाणी दत्ता दळवी सर, आपण चित्रपटाबद्दल 2 मिनिटांमध्ये काय सांगाल?
नमस्कार. भुंडीस टीमकडून सर्वांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. भुंडीस चित्रपटाची निर्मिती करत असताना कलाकारांना घेऊन आणि या सर्वसामान्य ग्रामीण कलाकारांना बरोबर घेऊन तसेच शहरी कलाकारांना बरोबर घेऊन एक प्रोत्साहनपर कथेची निवड केली गेली. लेखक सोमनाथजी तांबे व दिग्दर्शक वैभवजी सुपेकर, त्यांचे असिस्टंट विशालजी डोरले, चांडाळ चौकडीच्या करामतीमधले रामभाऊ, बाळासाहेब, सुभाषजी यांनी सर्वांनी खूप सहकार्य केलं आणि हा चित्रपट पूर्णत्वास आला. खूप सुंदर असा चित्रपट आहे. 17 मेला सर्वांनी चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहावा ही नम्र विनंती. Thank you.
Ganpati Bappa! मंगल मूर्ती.